Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. माजी आमदार युसुफ अब्राहानी आणि त्यांच्या टीमद्वारे गेल्या 3 वर्षांपासून मुंबईत यशस्वीपणे राबवण्यात येणारी प्रेषित सर्वांसाठी ही मोहीम आता सोलापुरातही सुरू होणार आहे. प्रेषित मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात या मोहिमेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. यासोबतच इस्लाम धर्माबद्दल समाजात पसरलेले गैरसमज दूर करण्यासाठी विविध जागरूकता कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या मोहिमेच्या तयारीसाठी आज सोलापूर येथील सोशल महाविद्यालयात एक विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत युसुफ अब्राहानी आणि त्यांच्या टीमने उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी त्यांनी मोहिमेचे उद्दिष्ट, रक्तदान शिबिराचे महत्त्व आणि इस्लाम धर्माबद्दलच्या गैरसमजांना दूर करण्यासाठी सामाजिक एकतेची गरज यावर सविस्तर चर्चा केली. यामध्ये माजी आमदार युसुफ अब्राहानी, सईद खान, जेबा मलिक, आबिद अहमद आणि कासिम इमाम यांनी मार्गदर्शन केले. शेवटी प्राचार्य इजा तांबोळी यांनी उपस्थितांचे आभार मानले. उपस्थितांनी या उपक्रमाला पाठिंबा दर्शवला असून येत्या काळात सोलापुरात ही मोहीम यशस्वीपणे राबवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचा संकल्प केला. या मोहिमेच्या माध्यमातून सामाजिक सलोखा आणि मानवतेचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. रक्तदान शिबिर आणि जागरूकता कार्यक्रमांमुळे सोलापुरातील नागरिकांना एकत्र येण्याची आणि सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. येत्या काही दिवसात या मोहिमेची अधिकृत घोषणा आणि तपशील जाहीर करण्यात येणार आहे. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार फारुख सय्यद, डॉक्टर आसिफ इक्बाल, इतिहासकार सरफराज अहमद, हसीब नदाफ, सय्यद इक्बाल आदी मान्यवर उपस्थित होते. जनशक्ती न्यूजशी बोलताना युसुफ अब्राहानी यांनी अधिक माहिती दिली.
हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का बर्थडे है, तो हम लोग ये मुहिम लेकर प्रॉफिट फॉर ऑल, प्यार का, मोहब्बत का, भाईचारे का मैसेज लेके आए हैं यहाँ। हम चाहते हैं कि हम तमाम कौम के लोग, मुसलमान, हिंदू, सिख, ईसाई, हम मिलकर इस दिन को मनाएं। तो इस तरह क्या होगा कि बाकी त्योहारों में जो उनके त्यौहार है उसमें हम शामिल होंगे, हमारे त्यौहार में वो शामिल हो, तो इससे दोनों कौम करीब आएगी और जो नफ़रत का और नाराज़गी का, गुस्से का माहौल ख़त्म होगा। तो प्रॉफिट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बहुत सारी टीचिंग्स है, वो हम चाहते हैं कि उनको जब मालूम पड़ेगा हमारे नॉन मुस्लिम भाइयों को, तो उनको उनका एहसास होगा कि ये मज़हब कितना प्यारा है और इसको मानने वाले कितने अच्छे होते हैं। तो जो हमारे ख़िलाफ़ जो बातें हैं, हमारे ख़िलाफ़ जो गुस्सा है, वो कम होगा। और जिस तरह हम उनके मज़हब की इज़्ज़त करते हैं, हम चाहते हैं कि वो भी हमारे मज़हब की इज़्ज़त करें और सही मज़हब क्या है इस्लाम उनको मालूम हो। क्योंकि आजकल मीडिया के ज़रिए और काफ़ी मतलब ऐसे लोग हैं जो गलत सलत बातें कहते हैं, उससे लोगों के जहन में शक पैदा होता है कि इस्लाम में क्या क्या बातें हैं, तो वो गलतफहमी दूर करने हम आए थे। तो ये सिर्फ यहाँ नहीं है, हम लोग पूरे हिंदुस्तान में घूम रहे हैं और काफ़ी हमारे नॉन मुस्लिम भाइयों से बात करते हैं और काफ़ी प्रोग्राम हम लोग बॉम्बे में करते हैं, बॉम्बे के बाहर भी करते हैं, 12 प्रोग्राम करते हैं।
तो वो अलग अलग प्रोग्राम लेके आए हैं, ख़ास करके ब्लड कैंप के प्रॉफिट के बर्थडे पर पूरे हिंदुस्तान में ब्लड डोनेशन कैंप लगाया जाएगा। वो जो ब्लड जमा होगा वो हम लोग हमारी आर्मी, हमारी पुलिस या हमारे गवर्नमेंट के जो लोग काम करते हैं उन तक पहुंचेगा वो, ताकि हमारे बीमारों को फ़ायदा पहुंचे। तो उनको ये मालूम होगा कि मुसलमानों के खून से काफ़ी हमारे नॉन मुस्लिम भाइयों को फ़ायदा हुआ है, तो ये एक और मोहब्बत का पैगाम पहुंचेगा। तो इस तरह हमारे प्यार फैलाने की मुहिम है।
सर, आपण या ठिकाणी आता हे बोर्डावरती या ठिकाणी असं एक शीर्षक लिहिलेलं आहे की प्रेषित सर्वांसाठी. प्रेषित सर्वांसाठी हा या शीर्षकाखाली या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला, परंतु या ठिकाणी इतर धर्मियांचे लोक दिसत नाहीत, त्याचं कारण काय?
आज आम्हाला बोलून गेलं ना त्यांनी. मला माहिती नाही कोण होते आम्ही त्यांच्यासमोर. आम्ही स्कूलमध्ये आलो आहे, प्रिन्सिपलने आम्हाला इन्व्हाइट केलं, आम्ही आलो. आता आम्ही संपूर्ण दिवस इथे आहे, आम्ही लोकांना भेटणार आहे, त्याला आमच्या काय मतलब पर्पज आहे ते सांगणार आहे आणि त्याला बरोबर घेऊन आम्ही काम करणार ना.
तर व्यापक स्वरूपात असा एक कार्यक्रम का सोलापूरमध्ये होणार आहे का प्रेषित सर्वांसाठी या विषयावरती?
हां, आम्ही करणार आहे. आम्ही लोकांना बोलतो आता किती लोक आमच्या बरोबर आहेत आम्हाला माहिती नाही आता, तर तरी पण आम्ही सोलापूरला पहिल्यांदा आलो आहे ना, लोकांना भेटून त्याला सांगून आम्ही कार्यक्रम मोठा करू होतो नंतर.